धनंजय मुंडे म्हणतो सगळंच मी दिलंय, विमे दिले, व- तुमचे अनुदान दिले. आता आमदारांनी सुद्धा आमच्या अ, ह्या गेवराई तालुक्यात इकडल्या भागात आमदार अ, अनुदान नाही, याचं काय करायचं? शेतकऱ्याची आज परिस्थिती, आज खत घालायला पैसा नाही, शेतकऱ्यांनी काय करायचं? बँकेला सांगितलं की बा तुम्ही त्या बँक सुद्धा शेतकऱ्याचं ऐकत नाही, काढा होल्ड करा होल्ड, काय करायचंय?
या सर्वसामान्य लोकांसाठी आवाज उठीनं तोच आमदार होणार, प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितच उभा राहणार आणि तोच निवडून येणार. आता काय पहिल्यासारखं राहिलं नाही. काम दाखवा तरच तुम्हाला निवडून देतो अशी लोकांची भावना आहे.
शेतीमालाला भाव नाही. आमचे गेवराई तालुक्याचे लोकप्रतिनिधी सध्याला झोपलेले झोपलेले त्यांना शेतकऱ्याशी काय घेणं देणं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. सुशिक्षित बेकार अशा हाटलात बसते.
सर्वसामान्याची जाण कुणाला आहे? सर्वसामान्याची जर जाण असन कुणाला तर मनोज दादा जरांगे पाटलाला आहे. आणि मी तर माझं वैयक्तिक मन असं म्हणतो की त्यांनी विधानसभेला स्वतंत्र पॅनल टाकावा, त्यांचा पॅनल नक्कीच विजय होईल. मनोज दादा जरांगे जे म्हणतील तेच इथून पुढे महाराष्ट्रात होणार आहे.
लोकसभा निवडणुका पार पडल्या जातात, विधानसभा निवडणुका जी आहे ती चाहूल लागलेली आहे. दोन महिन्यांवरती जे आहे ते विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. एकंदरीतच आपण लोकसभा निवडणुकी संपल्यानंतर विधानसभेची जी आहे ती आता निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. एकंदरीत बीडमधील मतदारांना काय वाटतंय, जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यामध्ये गेवराई असेल, बीड असेल, माजलगाव असेल, आष्टी असेल आणि केज असेल, परळी असेल, असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी मी गेवराई विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये आहे. इथल्या मतदारांना काय वाटतंय, इथल्या लोकांना काय वाटतंय, इथल्या शेतकऱ्यांना काय वाटतंय, एक- एकंदरीतच पाहायला गेलो आपण तर या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अमरसिंह पंडित असतील, बदामराव पंडित असतील, लक्ष्मण पवार असतील, या प्रमुख नेते मंडळींमध्ये जे आहे ते विधानसभेच्या टक्कर होती. याच भागामध्ये मादळमोही परिसरामध्ये एकंदरीत उभा आहे. या इथल्या मतदारांना काय वाटतंय, इथले प्रश्न काय आहेत ते जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला काही मी मतदारांकडे जाणार आहे, त्यांच्या काय भावना आहेत त्यांचे देखील मी प्रश्न जाणून घेणार आहे. काय सांगाल एकंदरीत विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, आगामी विधानसभेच्या निवडणुकावरती कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढली गेली पाहिजे, काय प्रश्न आहेत एकंदरीत, आणि संपूर्ण ओव्हरऑल विचार केला तर बदामराव पंडित असतील, अमरसिंह पंडित असतील आणि लक्ष्मण पवार असतील, या तीन नेते मंडळीमध्ये फाईट होती.
प्रथम तर मी जनतेला असं सांगू इच्छितो की बाबा आज ह्या स्थानिकच्या नेत्यावर स्थानिकच्या नेत्यावर इलेक्शन किंवा निवडणूक डिपेंड नाहीये. आज देश पातळीवर, राज्य पातळीवर जे मुद्दे हाताळले जात आहेत, सामाजिक मुद्दे असतील किंवा काही विकासाच्या दृष्टिकोनातून मुद्दे असतील, त्या मुद्द्यावर आज हे इथून पुढची भूमिका राजकारणाची डिपेंड आहे, अवलंबून आहे. आणि विशेष म्हणजे आज महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणावर मराठा आरक्षणाची छबी दिसून येत आहे की मराठा आरक्षणाचा प्रभाव हे प्रचंड प्रमाणात लोकांनी स्वतःचा जननायक मनोज जरा जरांगे पाटलांना मान्य केलेलं आहे आणि मागं झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचं आपल्याला परिचित्र पण बघायला भेटलं की एकतीस सदस्य एका बाजूचे मनोजदादाच्या प्रणित किंवा मनोजदादांनी ज्यांना स- मनोजदादांनी ज्यांचा विरोध केला, म्हणजे बीजेपी सरकारचा दादांनी विरोध केला, त्यांच्या विरोधामध्ये एकतीस सदस्य आज जनतेने निवडून दिले. त्याचा अर्थ मनोजदादाचा पूर्ण महाराष्ट्रावर प्रभाव क्षेत्र आहे आणि यापुढेही मनोजदादा जसा आदेश देते आणि जनतेच्या जनतेला जसं आवाहन करते त्या पद्धतीमध्ये इलेक्शनमध्ये निकाल येणार आहेत.
नक्कीच बघू शकतो, आंदोलन जरी जालना जिल्ह्यात असलं त्याचा परिणाम जे आहे ते बीडमध्ये पार पडतात. काय नाव आहे बाबा तुमचं?
माझ्याकडनं माझ्याकडनं
नाव नाव काय नाव काय एकंदरीत बोलायला तयार नाहीत ते. आपण दुसऱ्या काही मंडळींच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांना काय वाटतं, त्यांच्या भावना काय आहेत, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे काढले पाहिजे, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आपण येणारी निवडणूक कोणत्या मुद्द्यावर झाली पाहिजे? दोन मिनिटं फोन कट करा. बोला बोला. निवडणूक झाली पाहिजे.
निवडणूक ही गेवराई मतदारसंघामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. वीस तेवीस आणि सध्या कृषी मंत्री असलेले सुद्धा पीक विम्याच्या संदर्भात आतापर्यंत लोकांना काही दिलेलं नाही. आणि आताच सरपंच हे जसं बोलले की मराठा आरक्षणाचाही याचा इम्पॅक्ट पडणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की इथं सहकारच्या माध्यमातून किंवा विविध माध्यमातून जे रोजगार निर्मिती केली होती, आता कुटे ग्रुप सारखे, सायराम सारखे ग्रुप हे नसतेनाबूत झालेले आहेत. जवळपास बीड जिल्ह्यातले पंधरा ते वीस हजार जे रोजगार मिळाला होता त्या लोकांना ते बेरोजगार झालेले आहेत. आणि जवळपास या सगळ्या मल्टी स्टेट बँका बुडाल्यात का, त्याच्यामुळं सहा लाख ठेवीदारांचे पैसे त्यात गुंतलेले आहेत. जसं ईडी, सीबीआय, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या कारवाया झाल्या त्याच्यात फक्त तेवीसशे कोटी रुपये गुंतले होते. ह्याच्यात साडेसहा हजार कोटी नुसत्या गोरगरीब लोकांचे बीड जिल्ह्यातले आहेत. जे ह्या सर्वसामान्य लोकांसाठी आवाज उठीन तोच आमदार होणार, प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितच उभा राहणार आणि तोच निवडून येणार. आता काय पहिल्यासारखं राहिलं नाही. काम दाखवा तरच तुम्हाला निवडून देतं, अशी लोकांची भावना आहे.
कोण आहे माझं विस्थापित कोण असेल नेमकी येणाऱ्या निवडणुकीत विस्थापित कोण असेल?
विस्थापित बरेचसे चेहरे आहेत. आता मनोज दादा जरांगे देते तो चेहरा असेल, पूजा मोरे असेल शरद पवार गटाची, अजून कुणी आमच्यातले मराठा समाजातले किंवा तसं जे लोकांसाठी झटतेत असा कोणताही कार्यकर्ता उभा राहिला तर लोक त्यांना निवडून देतील अशी परिस्थिती.
लक्ष्मण पवारांचं गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये काम चांगलं आहे, त्यांनी रस्ते देखील चांगले केले, रस्ते देखील लोकांच्या भावना आहेत. खरोखर रस्ते वगैरे झालेले आहेत का?
हा, रस्ते झालेत, रस्त्यांनी फक्त ग्राउंडवर विकास दिसत असेल पण लोकांना त्याचा काय फायदा झाला? त्यांनी कधी विधानसभेमध्ये कपाशीच्या सोयाबीनच्या भावाविषयी, शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयी काही आवाज उठवलाय का? आता ह्या ठेवीदाराच्या संदर्भात त्यांनी गेवराई तालुक्यातले कमीत कमी सहाशे कोटी रुपये गुंतलेले लोक जे त्यांनी त्यासाठी त्या लोकांना भेटले का? त्यांच्यासाठी गोरगरीब ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे रडायला लागले, त्यांच्यासाठी लोकांपर्यंत पोहोचले नाही. विकास कामं त्यांचे त्या पातळीवर आहेत समजा, पण ते विकास मानता येत नाही. सर्वांगीण विकास पाहिजे तालुक्याला. बेरोजगारीचा प्रश्न नाही ना उपस्थित केला त्यांनी.
कोण मात्र लक्ष्मण पवार, बदामराव पंडित आणि आमिरसिंह पंडित या प्रमुख नेत्यांमध्ये फाईट असणार आहे.
त्या प्रमुख नेत्यांमध्ये फाईट नसणारे, त्या प्रस्थापितांच्या विरोधात जरांगे पाटील जो उमेदवार देते तो, आणि त्याला ऑब्लिक जर म्हणलं तर पूजा मोरे.
नक्कीच बघू शकतोय प्रस्थापितांविरोधाची विस्थापितांची लढाई असणार आहे यांनी एकंदरीत सांगितलेलं आहे. आणखी काही शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे नेमकी पिकाला भाव मिळतोय का, खताचे भाव काय आहेत, शेतीची परिस्थिती काय आहे, पाण्याची परिस्थिती काय आहे. काय सांगाल, कुठून आले तुम्ही?
आम्ही इथलेच मादळमोहीचेच.
काय परिस्थिती काय सध्याला, पिकाची परिस्थिती काय आहे, खताचे भाव काय आहेत, लक्ष दिलं जात आहे का?
चाललंय छत्तीसशे रुपये क्विंटलवर खत चाललंय. औषधाची जर एवढी वीस शंभर ग्रामची बाटली घ्यायची म्हणलं तर तिला सतराशे रुपये मोजावा लागायला लागले. आणि काय शेतीमालाला भाव आहे का मला सांगा तुम्ही, आहे का शेतीमालाला भाव? नाही. हा तो आणि शेतीमालाला भाव नाही. आमचे गेवराई तालुक्याचे लोकप्रतिनिधी सध्याला झोपलेले झोपलेले त्यांना शेतकऱ्याशी काय घेणं देणं नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही. सुशिक्षित बेकार अशा हाटलात बसते, त्यांच्या नोकऱ्याविषयी संबंध आहे का? रोज त्यांच्या रोजगाराविषयी संबंध आहे का? आहे का काही संबंध? नाही. हा मग ह्या लोकप्रतिनिधीला काय करायचं? त्याचा बेनिफिट काय आहे तालुक्याला? हा? मला सांगा. रोजगार हमीच्या विहिरी आल्या, त्या लोकांनी विहिरी खोदल्या, अजून त्यांचे मस्टर पडले नाहीत त्या विहिरीचे. काय त्या मजुरांनी काम केलंय तिथं त्या विहिरीवर, ते संबंधित लाभधारक म्हणतो ते वरून पैसे येते ना बाबा, मग घ्या.
लक्ष्मण पवारांना तर कार्यसम्राट म्हणलं जातंय.
अहो कशाचा कार्यसम्राट? मी तर हे दिलीप वारांगे त्या लक्ष्मण पवाराला ओपन सांगतो की तो भेकार सम्राट आहे. हा काय म्हणणं आहे? आज जर तो कार्यसम्राट असता तर या हिरीवाल्याचे हप्ते रुकलेच नसते, रुकले असते का? पांढर रस्त्याचे काम झाले नसते का? आज रस्ते रस्त्याहून भांडणं लागायला लागले शेतकऱ्या शेतकऱ्याचे. कारण ते म्हणतो माझ्याकडून नाही यायचं, ते म्हणतो तुझ्याकडून नाही मुरुम टाकायचा. का नाही टाकायचा? तो पांधन रस्ता आहे, ते शासनाचं काम आहे, ते लोकप्रतिनिधीचं काम आहे, तो रस्ता तयार शेतकऱ्याला पांधन रस्ता तयार करून देणं. तो झोपीत बोलतोय लक्ष्मण पवार.
पवार पवार की पंडित मग?
अहो मला काय म्हणायचं, जो शेतकऱ्याचे पांधन रस्त्याचे काम करीन, जे शेतकऱ्यासाठी लाईट लाईटीचं काम करीन, जे गोरगरिबासाठी झटन, तो आमदार आम्ही इथून निवडून घेणार. कुठला लक्ष्मण पवार आणला तुम्ही? दहा वर्ष तुला निवडून दिलं, बार दहा वर्षात ह्या मादळमोहीला त्याचा दहा लाख फंड नाही आला. पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव आहे, एक जिल्हा परिषद सर्कलचं गाव आहे, तर त्याचा दहा लाख रुपये फंड नाही आला.
आणि त्या- आला तर कुठं दिला दाखवा, त्यांनी चॅलेंज के साथ करून दाखवा. आणि कुणाला दिला?
राज्या राज्यामध्ये राज्यामध्ये अ, अडीच वर्ष राज्यामध्ये अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि अडीच वर्ष महायुतीचं होतं. तुम्हाला कोणतं सरकार योग्य वाटलं?
आम्हाला उद्धव ठाकरे हा मुख्यमंत्री योग्य वाटला, कारण की त्यांनी शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ केलं. अलग लक्षात, उद्धव साहेब ठाकरेच्या काळामध्ये सोयाबीनला सात हजार रुपये भाव मिळाला, कापसाला दहा हजार रुपये मिळाला भाव. आता ह्यांच्या काळात काय, सात हजाराच्या पुढे कापूसच जाय ना आणि चार हजाराच्या पुढे सोयाबीन नाका ना. मग तेच बरा होता ना उद्धव ठाकरेच, कसा का होत नाही? ह्यांना का चाटायचं काय ह्या शिंदेला आणि ह्या देवेंद्र फडणवीसला?
लाडकी बहीण योजना आणली ना.
अहो लाडकी बहीण आणली का फुकट द्यायला लागले का तुम्ही? मला सांगा, तुम्ही लाडकी बहीण आणली त्यांनी, ही गोष्ट खरी. उद्या सीएनजी गॅसची नव्वद रुपयाने लिटर मागे नव्वद रुपये वाढले सीएनजी गॅस मध्ये, म्हणजे इकडून आमच्याच खिशातून काढायचं आणि आम्हाला द्यायचं. हा, ही गोष्ट सत्य आहे का नाही आहे, मला एवढं सांगा तुम्ही.
नक्कीच बघू शकतो शेतकऱ्या शेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बोलणं वेगळं जात आहे आणि मात्र परिस्थिती जी आहे ती खाली वेगळी आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला.
एकंदरीत चित्र हे सांगितलेलं आहे. मी आणखी काही लोकांकडे जाणार आहे, त्यांच्या भावना काय आहेत, विधानसभेची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर झाली पाहिजे. लक्ष्मण पवार असतील, अमरसिंह पंडित असतील आणि बदामराव पंडित असतील, हे प्रमुख चेहरे या विधानसभेच्या मतदारामध्ये आहेत. मात्र विस्थापित म्हटलं तर पूजा मोरे देखील इथून तयारी करतात. काय सांगाल, काय परिस्थिती आहे अ, विधानसभेमध्ये नेमकी एकंदरीत?
विधानसभेमध्ये आमचे जे दहा वर्षापासून सन्माननीय आमदार लक्ष्मण पवार आहेत, तर ते झोपलेले होते. आमचा तालुका टंचाईग्रस्त असताना आमच्या तालुक्याला प्यायला पाणी विकत घ्यायची वेळ आली, वापरायचं पाणी विकत घेण्याची वेळ आली आणि घेतलं हजारो रुपयाचं. लोकांनी बागा कशा जगवाल्या, लोकांना कपडे धुण्यासाठी पाणी नव्हतं. आणि आमचा तालुका ह्या चाळीस तालुके जे दुष्काळग्रस्त जाहीर केले, तर आमचा तालुका त्याच्यामध्ये घेतलेला नाही, कारण की आमचे आमदार कार्य सम्राट स्वतःला म्हणून घेतात आणि झोपलेले, त्यांना काही पुढे बोलायचं नाही. करते धरते फडणवीस साहेब आहेत, त्यांनी जर त्यांना म्हणलं असते तर आमचा तालुका दुष्काळग्रस्त मध्ये आला असता, पण त्यांच्या आमदाराची मागणीच नाही. दुष्काळग्रस्त करण्यासाठी आमदारांनी किमान दोन शब्द बोलायला पाहिजे होतं की आमच्या तालुक्यात पाण्याची बिकट परिस्थिती आहे. लोकांनी बागा कशा जगवल्या, आई बहिणीच्या सोने मिळून लोकांनी टँकरनी विकत पाणी घातलं, तरी आमचा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर नाही करण्यात आला.
अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासोबत अमरसिंह पंडितांचं चांगलं आहे वर्चस्व आहे, तिथे चांगले त्यांचे संबंध आहेत. अमरसिंह पंडितांकडून काय प्रयत्न केले जातात का? कारण विजयसिंह पंडित येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसणार आहेत.
आता येणाऱ्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटील जे उमेदवार गेवराई तालुक्याला देतील तेच आमदार भावी आमदार होणार आहेत. आणि मनोज दादा जरांगे पाटलांनी जे उमेदवार दिला ते मग ते कसा का असेना, लोक आमच्यासारखे सर्वसामान्य त्याच माणसाला मतदान करणार आहेत.
हे प्रस्थापित लोकांचा कवर, यांचेच घर भरलेत सगळ्यांचे. यांच्यापाशी आलिशान ऐशो इशरत मध्ये राहते ते लोक. यांना यांना काय कमी? सर्वसामान्याची जाण कुणाला आहे? सर्वसामान्याची जर जाण असन कुणाला तर मनोज दादा जरांगे पाटलाला आहे. आणि मी तर माझं वैयक्तिक मन असं म्हणतो की त्यांनी विधानसभेला स्वतंत्र पॅनल टाकावा, त्यांचा पॅनल नक्कीच विजय होईल. मनोज दादा जरांगे जे म्हणतील तेच इथून पुढे महाराष्ट्रात होणार आहे. याच्या पलीकड मी सांगतो. आणि हे जे तुम्ही म्हणतात ना प्रस्थापित, हे जे आहेत हे सगळे म्हणजे निव्वळ निव्वळ आपला स्वार्थ साधू लोक आहेत. हे यांच्या स्वार्थापलीकड हे नालीचं जरी काम असलं ते तेच स्वतः घेतात, कार्यकर्ते सुद्धा उपाशीच त्यांचे.
नक्कीच बघू शकतोय, प्रस्थापितांविरोधाची विस्थापाची लढाई आहे. मुस्लिम समाजाचा देखील मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. स्वतः पॅनल उभा करावा अशी देखील मागणी करण्यात येत आहे. काय नेमकी प्रश्न तिथले मूलभूत प्रश्न काय आहेत गेवराई विधानसभा मतदारसंघातले?
हे
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे? शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले का इथं?
नाही नाही, शेतकऱ्याचा प्रश्न नाही सुटले. शेतकऱ्याचा प्रश्न आता नाही म्हणले का, आमचे मित्र नाही म्हणले का, इथं पाण्याचा प्रश्न आहे. पाणी काय पाणी विकतच घ्यावं लागत आम्हाला. आम्हाला पाणी कमीत कमी सात महिन्यापासून विकत घ्यावं लागत पाणी. अजून विकतच पाणी घ्यावं लागत, अजून पाणी नाही आलं.
नक्कीच बघू शकतोय या ठिकाणचे जे प्रश्न आहेत प्रलंबित आहेत. कार्यसम्राट म्हणून घेतलं जात आहे, मात्र परिस्थिती वेगळी आहे, कामं केली जात नाहीत, कामं झाले पाहिजे अशी एकंदरीत मागणी आहे. मग लक्ष्मण पवार असतील, अमरसिंह पंडित असतील किंवा बदामराव पंडित असतील, त्या सर्वच पुढाऱ्यांना जे आहे त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही धूळ चारणार आहोत अशा ज्या प्रतिक्रिया आहेत इथल्या मतदारांच्या आहेत. काय सांगाल, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे? शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत का गेवराई तालुक्यातले? कारण इथं भीष्माचार्य म्हणून शिवाजीराव पंडितांना ओळखलं जातं, त्यांचे पुत्र आहेत दोन, विजयसिंह पंडित आणि अमरसिंह पंडित. कामं केलेत का इथं?
नाही
बोला बोला, सविस्तर बोला.
नाही नाही केले.
हा,
का- काय आता बोला दुसरं?
शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत? खताचे भाव काय आहेत?
अहो काय आहे, कालच्या प- परवाच्या बातम्या धनंजय मुंडे म्हणतो सगळंच मी दिलंय, विमे दिले, व- तुमचे अनुदान दिले. आता आमदारांनी सुद्धा आमच्या अं, ह्या गेवरा तालुक्यात इकडल्या भागात आमदार अं, अनुदान नाही, याचं काय करायचं? शेतकऱ्याची आज परिस्थिती, आज खत घालायला पैसा नाही, शेतकऱ्यांनी काय करायचं? बँकेला सांगितलं की बा तुम्ही त्या बँक सुद्धा शेतकऱ्याचं ऐकत नाही, काढा होल्ड करा होल्ड, काय करायचंय? याच्या पुढं काय सांगता येईल?
काय मग सांगणं काय असणार आमच्या माध्यमातून? राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, इथले स्थानिकचे आमदार असतील, काय सांगणं तुमचं नेमकं?
काय नाही, आम्हाला फक्त कसं आहे, मुख्यमंत्री याचा शिवसेनेचा हो की राष्ट्रवादीचा हो, याच्या पुढे आम्हाला काही दुसरं बोल- बोलता येत नाही.
नक्कीच बघू शकतोय आमचे जे प्रश्न आहेत, धनंजय मुंडे यांनी जी विम्याची घोषणा केली, ज्या काही शेतकऱ्यासंदर्भाच्या घोषणा केल्या त्या घोषणाच मात्र प्रत्यक्षात काही मिळेल नाही असं यांना म्हणायचंय. आणखी काही जाणून घेणार आहे. काय सांगाल एकंदरीत तरुणांचे काय प्रश्न आहेत, नोकरीचे ते काय प्रश्न आहेत, ऍक्च्युली नोकर भरती काढली जाते का? आणि गेवराई विधानसभा मतदारसंघ त्यामध्ये ग्रामीण भाग महत्वाचा आणि मादळमोहीमध्ये मोठं सर्कल आहे, काय परिस्थिती नेमकी इथं?
परिस्थिती, युवकाला नोकऱ्या नाहीत सध्या. सुशिक्षित बेरोजगारांची संख्या सबंध भारतात, नुसत्या महाराष्ट्रातच नाही तर भारतात खूप मोठ्या प्रमाणावर वाढली आणि सगळ्या प्रायव्हेट केल्यामुळं कोणतंही गव्हर्नमेंटची जॉब आज मुलाला भेटत नाही. सगळ्या प्रायव्हेट कंपन्याला यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेत, त्यांच्या बेसिसवर मुलं भरवले जातात, त्यांना पाहिजे ते मुलं घेतले जातात आतमध्ये. त्यामुळे सर्वसामान्य होतकरू विद्यार्थ्यांना जे अभ्यास करतात M P S C U P S सीचा, ह्यांना आता सध्या जॉब राहिलेले नाहीत. राहिला प्रश्न विधानसभेच्या निवडणुकीचा, तर सबंध मराठवाड्यामध्ये भाजप विरहित इथले सीट निवडून येणार आहेत. भाजपला सोडता भाजपला कुणीही मतदान करणार नाही, कारण मराठवाड्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन गेले दहा महिने झालं चालू होतं आणि भाजप सरकारने मराठाला या आंदोलनात वेठीस धरलं. जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीसनी स्वतःच्या पदाचा, गृहमंत्री पदाचा दुरुपयोग केला आणि अनेक मुलांवर केसेस टाकल्या, आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. त्याचा फटका लोकसभेमध्ये देवेंद्र फडणवीसला बसला आणि तोच जर मराठा आरक्षणाचा निर्णय त्यांनी नाही घेतला तर तेरा तारखेनंतर मनोजदादा जी भूमिका घेणार आहेत त्याच्या मागे संबंध मराठवाड्यासकट महाराष्ट्रातला मराठा समाज उभा राहणार. भाजपला मराठवाड्यातून तर हद्दपार ऑलरेडी लोकसभेला लोकांनी केले. संदीपान मामा भुमरेचं ते सीट चुकून आलं का तर तिथं समोरून मराठा उमेदवार नव्हता, त्यामुळे नसता भाजपला जे बहुसंख्येने भाजप,
इथं मग इथं गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये अमरसिंह मराठा आहेत, विजयसिंह मराठा आहेत, बदामराव पंडित मराठा आहेत, लक्ष्मण पवार मराठा आहेत, यांना तुम्ही काय मान्य करणार नाही?
तुम्हाला सांगतो ना, प्रस्थापित राजकारण्यांना जात नसते. राजकारण्याची आणि मोठ्या श्रीमंत लोकांची एकच जात असते, पैसा. ते लोक जरी मराठा असले तरी आज आम्ही त्यांना मराठा म्हणून मानायला तयार नाहीत, कारण ह्या तीन नेत्यापैकी एकही नेता मनोजदादाच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी कधीच घेतला नाही. स्वतःच्या प्रचाराच्या सभेला जशा गाड्या पाठवल्या जातात, एकही पंडिताची किंवा पवाराची गाडी ही मनोजदादाला सपोर्ट करण्यासाठी नव्हती. त्यामुळे आम्ही या तिघाच्या पाठीमागे नाही. जरांगे पाटील ज्या वेळेस सांगन आम्हाला की ह्या एक्स वाय झेड व्यक्तीला निवडून आणा, त्या व्यक्तीला आम्ही निवडून आणू आणि आमची बीड जिल्ह्यामध्ये एकही सीट मनोजदादाच्या विचाराच्या व्यतिरिक्त निवडून येऊन देणार नाहीत, हा तुम्हाला शब्द आहे.
नक्कीच बघू शकतो शेतकऱ्यांचे प्रश्न तर आहेत, मात्र इथं महत्वाचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. तेरा तारखेपर्यंत सरकारचा अल्टिमेटम संपल्यानंतर मनोज जरांगे जे भूमिका सांगतील ती आम्ही मान्य करायला तयार आहोत. माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून देखील मी जाणून घेणार आहे नेमकी स्थानिक परिस्थिती काय आहे, कारण शेतकऱ्यांनी वेदना सोसलेल्या असतात. सहा महिने जे कबाड कष्ट करावं लागतं त्यातून उत्पन्न मिळतं, पण त्याच पिकाला जे आहे ते भाव मिळत नाही, अशी देखील परिस्थिती आहे. काय सांगाल एकंदरीत, काय प्रश्न नेमकी इथली?
जनतेचे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जरांगे पाटील सांगतील ते कॅन्डिडेट निवडून येणार बीड गेवराई तालुक्यात तरी. जनतेचे सगळ्यात मोठा म्हणजे कापूसाचा प्रश्न आहे. कापसाला बारा हजार रुपये भाव होता, आता सात हजार सहा हजार रुपये भाव आहे. या सगळ्यात मोठं जर आर्थिक नाडी इथं असेल तर कापसाची असेल आणि कापसाबद्दल कुणीच काही बोलत नाही. आमदार सुद्धा एका आमदार कापसाबद्दल आढळत नाही की कापसाला भाव नाही म्हणून. बारा हजारचा भाव सात हजारावर आणलाय. सगळ्यात मोठं ऐंशी टक्के अर्थ अर्थकारण ह्या भागातलं मराठवाड्यातलं कापसावर चालतं आणि कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही ह्या सरकारला. बाकी कोणती लाडली योजना फिजनी योजना लावायचं, शेतकऱ्याचं पूर्ण कर्ज माफ करायला पाहिजे होतं.
कोण आहे गेवराई विधानसभामध्ये? अमरसिंह पंडित असतील, लक्ष्मण पवार असतील, बदामराव पंडित असतील किंवा विजयसिंह पंडित असतील, यांची प्रमुख फाईट होणार आहे. व्यतिरिक्त काही चेहरा येईल आणि तुम्हाला यांची कोणाला पसंती असेल नेमकी?
जरांगे पाटील जे देतील ना ते आम्ही निवडून देणार.
नक्कीच बघू शकतोय ना अमरसिंह पंडित आहेत ना बदामराव पंडित आहेत ना लक्ष्मण पवार आहेत. मनोज जरांगे जे सांगतील त्याला आमची पसंती असेल असं एकंदरीत सांगणं आहे. मी यांना बाबांना विचारणार आहे, काय सांगाल एकंदरीत, काय परिस्थिती काय आहे गेवराई विधानसभामध्ये?
हो, ह्यांनी सांगितलं तेच मी सांगतो की जी जरांगे पाटील सांगतील तोच उमेदवार इथं निवडून येणार. याच्या पलीकडे जास्त बोलायचं नाही, बोलायसारखं खूप आहे. काय फडणवीस फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, काय शेतकऱ्यामुळं काय केलं त्यांनी?
बोला बोला बोला, बोलल्याशिवाय कळत नाही लोकांना.
रोजगार हमीचे विहिरी निघले, एक सुद्धा बिल निघाना. समजे खाऊ खाऊ टाकला, बिल काढायला तो साहेब म्हणतो पाच हजार द्या, ह्यो साहेब म्हणतो तीन हजार द्या, ते म्हणतो माहे पाच हजार द्या, एक बी बिल निघाना. त्याच्यातून बारा मजूर असले, पाच मजुराचे पैसे पडतेत, सहा मजुराचे गायब होतेत पैसे. काय करायचे असले ते तरी उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात तरी लोकांना कमीत कमी दोन दोन लाख रुपये माफी झाली. और त्यांनी दक्षता बी, ते जर पाच वर्ष राहिले असते तर शेतकऱ्याचा बराचशी शंभर टक्के फायदा झाला असता. आता ह्यांच्या काळात कुठं विमा आला नाही, काय नाही, नुसते ओरडते पेपरबाजी आणि ते ह्याच्यावर दाखवतात मोबाईलवर. कोणाला आला विमा सांगा म्हणा ह्यांना. दुष्काळ निधी नाही, काही नाही, काही नाही. हा,
खाल्ला म्हणते काय मग काय अमरसिंह पंडित किंवा मग लक्ष्मण पवार असतील किंवा बदामराव पंडित असतील ते उमेदवार असणार आहे ते.
मी नेत्याचं नाव घेत नाही, फक्त एक सांगतो की जरांगे पाटील सांगतील तो आमदार इथं सक्सेस होईल.
नक्कीच बघू शकतोय मनोज जरांगे सांगतील तो आमदार असेल. बाबा कुठून आले, काय नाव आहे,
शंभर
शहाजहानपुरात. हे काय आमच्या गावचे पुढारी येत ना.
काय बोला, काय परिस्थिती काय शेतकऱ्यांची सांगा जरा, बोला.
हा लय गरीब आहे, परिस्थिती लय बेकार आहे राव.
हा, कोण आहे आमदार, लक्ष्मण पवार का अमरसिंह पंडित, कोण असणार येणार निवडणुकीमध्ये? कोण होईल,
आता मला तरी काय कळत नाही काय कोण येतंय कोण नाही,
काय परिस्थिती काय, कोण होईल आमदार येणारा?
कोण होते काय माहिती. आता मतदान राहिलं होय.
हा, शेतीची काय परिस्थिती, खताचे भाव काय आहेत?
आता जी गोणी झाली तेराशे रुपयाला, खताची गोणी तेराशेला, मजुरी झाली चारशे ते पाचशे रुपये बाईला.
नक्कीच
बाई ती अकरा वाजता, कापसाला भाव सात हजार, सोयाबीनला चार हजार, तुरीला सहा हजार. कसं खायचं शेतकऱ्यांनी? पाणी इकतच आहे, प्यायला बिन वापरायला बी. नद्या कोरड्या ठणपाड्या, विहिरी बुडाला जाऊन बसल्या.
नक्कीच बघू शकतोय Mumbai तकचा विधानसभेचा आखाडा जे आहे आणि याच आखाड्यामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, जे जे मूलभूत प्रश्न आहेत, इथं मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, अशा अनेक विषयांवरती आपण इथल्या मतदारांच्या, ग्रामीण भागातल्या मतदारांची चर्चा केलेल्या आहेत. या चर्चेमधून असा निष्कर्ष निघतोय की वास्तविक परिस्थिती वेगळी आहे, कागदार वेगळं दिसतंय, मात्र ग्राउंड लेवलला जे आहे ते वेगळं चित्र आहे. गाय गोट्याच्या योजना असतील, ज्या विहिरीच्या योजना असतील किंवा ज्या मजुरांपर्यंत पोहोचणाऱ्या योजना असतील त्या योजना नुसत्या कागदावरच गेल्या जातात. कार्यसम्राट म्हणून जे लक्ष्मण पवार इथे ओळखले जातात, मात्र ते कार्यसम्राट नसून ते त्यांना वेगळी त्यांनी उपमा दिलेली मी ते म्हणणार नाही, कारण ते मला म्हणण्याचा अधिकार नाही. असं जरी असलं तरी लक्ष्मण पवार असतील, बदामराव पंडित असतील किंवा अमरसिंह पंडित असतील, हे प्रमुख चेहरे जरी असले तरी मनोज जरांगे पाटील जो निर्णय देतील, जो आदेश देतील तोच आम्हाला इथे मान्य असणार आहे, अशी एकंदरीत त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. माझ्यासोबत आणखी काही शेतकऱ्यांची बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांच्या काय भावना आहेत, कापसाला भाव मिळतोय का, ही एक शेवटची प्रतिक्रिया मी घेणार आहे. काय सांगाल, कुठून आले, काय काय नेमकी भावना काय तुमची?
सावरगावून. मग काय भाव, मला वावर नाही, काय नाही, बायको नाही, लेकर नाही. मी मजुरी करतो, मला मजुरी करता येत नाही, मला पगार तरी द्या ना.
काय अमरसिंह पंडित तिथं असतील, लक्ष्मण पवार आहेत, नेमकी काय शेतकऱ्याची काय परिस्थिती ग्रामीण भागामध्ये?
आता काय मला तरी काय माहिती, मी जातच नाही कुठं, रो रोजानी जातो कामाला पोटासाठी. पुढचं काय सांगू मग मी?
नक्कीच बघू शकतोय, मला पगार मिळाला पाहिजे अशी एकंदरीत त्यांची भावना आहे. आणि विधानसभेमध्ये, गेवराईच्या विधानसभेमध्ये नेमकी काय चित्र होणार आहे, लक्ष्मण पवार असतील, विजयसिंह पंडित असतील, बदामराव पंडित असतील आणि दुसरीकडे पूजा मोरे देखील ते तयारी करतायत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणतं चित्र नेमकं या ठिकाणी पाहायला मिळतंय? इथंच मराठा आरक्षणात देखील प्रश्न प्रलंबित आहे. मनोज जरांगे पाटील जे उमेदवार सांगतील तो आम्हाला मान्य असेल असं येथील स्थानिकांचं सांगणं आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, मादळमोही, गेवराई.